नमस्कार, मी पत्रकार विजय पवार. आपण आमच्या नुसतं राजकारण या सदरामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेतील शासन, प्रशासन, कारभार, राजकारण, सत्ता संघर्ष याबाबतचा खास फ्लॅशबॅक पाहत आहात. गेल्या दोन भागामध्ये प्रसिद्ध झालेल्या भाग या दोन्ही भागाला आपल्याकडून कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम दर्शकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. यापुढेही असाच प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा करतो. कोल्हापूर महानगरपालिकेतील महापौर पदाच्या निवडीच्या निमित्ताने महादेवराव महाडिक आणि त्यांच्या गटाला दोन वेळा पराभवाचे धक्के बसले. त्यामध्ये महापौर पदासाठी उमेदवार असलेल्या मायादेवी भंडारे आणि त्यानंतर नंदकुमार वळंजू यांना हा पराभव पत्करावा लागला. त्यानंतर महा मायादेवी भंडारे यांना पुन्हा संधी मिळाली नाही, पण नंदकुमार वळंजू यांनी मात्र पुन्हा महापौर व्हायचंच असा निश्चयच केला होता. नंदकुमार वळंजू हे कोल्हापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवाजी तरुण मंडळाचे प्रवर्तक. त्यांनीच या ठिकाणी एकवीस कोटी गणपतीची प्रतिष्ठापना केली आणि त्यानिमित्तानं आपले एक सामाजिक सेवेचा प्रारंभ केला. तसे तसे नंदकुमार वळंजू हे फळ विक्रेते, त्यानंतर ते फळ व्यापारी झाले, समाजसेवक झाले आणि समाजसेवक प- नंतर नगरसेवक झाले. हे होत असताना त्यांनी महादेवराव महाडिक यांच्याबरोबर यांच्याशी निष्ठा ठेवली आणि त्यांच्या माध्यमातूनच महापालिकेत त्यांनी आपले राजकारण सुरू केले आणि याचाच परिपाक म्हणून महादेवराव महाडिक यांनी त्यांना महापौरपदाची संधी दिली होती. पहिल्याच प्रयत्नात नंदकुमार वळंजू यांना बसलेला धक्का त्यांच्या जिवारी लागला. खरं म्हणजे ज्यावेळी महापौर करायचं होतं त्यावेळेला महादेवराव महाडिक यांनी त्यांना आपल्या निवासस्थानातून फेटा बांधून महापालिकेत आणलं होतं. पण प्रत्यक्ष ज्या वेळेला निवडणूक झाली आणि पराभव झाला त्यावेळेला मात्र नंदकुमार वळंजू यांनी आपल्या डोक्यावरील फेटा सभागृहातच काढून टाकला आणि तो आपल्या समोरच्या बेंचवर आपटला.
यामुळे ते त्यांना ही अपमानाची सल निश्चितच बोचली होती आणि म्हणूनच त्यांनी पुन्हा आपण महापौर व्हायचंच म्हणूनच त्यांनी पुन्हा प्रयत्न सुरू केले होते. नंदकुमार वळंजू यांनी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवाजी तरुण मंडळाच्या एकवीस फुटी गणपतीच्या निमित्ताने दरवर्षी गणेशोत्सवाच्या वेळी ज्यावेळेला हा गणपती दर्शनासाठी खुला करण्याचा प्रसंग असतो त्यावेळेला त्यांनी आपली एक प्रथा सुरू केली होती, ती म्हणजे पहिल्या दिवशी हा गणपती भाविकांच्यासाठी खुला करायचा आणि त्यासाठी जो उद्घाटन सोहळा घेत होते ते त्यासाठी ते माधवराव महाडिक यांना खास निमंत्रण द्यायचे आणि माधवराव महाडिक स्वतःहून अगदी आवर्जून यायचे आणि फक्त यायचे नाही तर ते उत्स्फूर्तपणे भाषण करायचे आणि ते भाषण करत असताना त्यामध्ये जास्तीत जास्त त्यांचा ओढा हा राजकीय टोलेबाजी करण्यात असायचा. त्यामुळे शिवाजी चौकातील हे भाषण नेहमीच गाजत राहिलं आणि दरवर्षी त्याची उत्सुकता वाढत असायची. यामध्ये प्रामुख्याने माधवराव महाडिकांचं हे माधवराव महाडिक एक उल्लेख नेहमी करायचा की माझ्याकडं शोले चित्रपटातील जय आणि वीरू यांच्याकडे असलेला जो शिक्का आहे तसा शिक्का माझ्याकडे आहे, म्हणजे मी कुठल्याही बाजूने निर्णय घेतला तरी तो माझ्यासाठी तो सकारात्मक असतो हे दाखवण्याचा त्यांचा एक प्रयत्न असायचा. तो वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या स्टाईलनं ते सांगायचे आणि ह्याची चांगल्या पद्धतीनं चर्चा शहरात अगदी खुमासदारपणे व्हायची. अशा या सगळ्या प्रसंगात नंदकुमार वळंजू यांना त्यांनी पुन्हा महापौर पदाची संधी दिली आणि ज्या वेळेला त्यांना महापौर करण्याचा दिवस आला त्यावेळेला त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्या शिरोलीतील निवासस्थानातून मिरवणुकीने निघाले. पण नंदकुमार वळंजू यांनी त्यावेळी फेटा या मिरवणुकीत बांधला नाही. प्रत्यक्ष मिरवणूक महापालिकेत आली. विठ्ठलरामजी चौकातून ती सभागृहात निवड निवडीची प्रक्रिया झाली आणि नंदकुमार वळंजू हे महापौर झाल्याची घोषणा झाली. त्यानंतर त्यांनी सभागृहातच पुन्हा फेटा बांधून घेतला आणि त्यानंतर एकवीस फुटी गणपतीची भक्ती म्हणून नंदकुमार वळंजू हे एकवीस महिने महापौर राहिले. तत्पूर्वी इतक्या जास्त कालावधीचा महापौर कुणाला होता आलं नव्हतं. तो ती संधी मात्र त्यांनी घेतली आणि परत ते महापौर झाले आणि माधवराव महाडिक यांचं वर्चस्व या निमित्ताने पुन्हा अधोरेखित झालं.